नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोंदी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझं यूट्यूब चॅनल आहे KONKANI MULGA याच्यावर. आज आम्ही चाललो टिकलेश्वरला. गेले 5 ते 6 दिवस आमचा प्लॅन बनत होता की टिकलेश्वरला जायचं, टिकलेश्वरला जायचं, पण फायनली आज सक्सेसफुल झालाय. ते पण असं झालं, आम्ही जाणार होतो पायथ्यापर्यंत गाड्या घेऊन, पण हा रस्ता इथे बघा खाली, तर रस्ता पूर्ण खराब झाला, आमच्या गाड्या खाली लावायला लागल्या आणि आता आम्हाला पूर्ण चालत जायचंय वरपर्यंत. ए मित्रांनो, ए
आता वर जाऊन त्यांना उठवूया काय?
आता रस्ता उठवणीत आणणार आहे तसं.
वर जाऊन त्यांना उठवूया. रस्ता संपला आमचा.
आता आम्हाला अक्का चालत जायचं आहे. आता चालत जाणार कुठपर्यंत बघूया. जाताना आम्ही जेवढी मजा करणार, हे पूर्ण खायला प्यायला घेतलेलं आहे, फुल एन्जॉय. ह्या अशा रोडमुळं आम्हाला हे चालत जायला लागतंय. हे बघा पूर्ण वाट लागलेली आहे रोडची.
मी तुम्हाला नाही सजेस्ट करू शकत.
मी तुम्हाला सजेस्ट असं नाही करू शकत, वरती गेल्यावर सांगतो की सजेस्ट करेन की नाही, पण ह्या रोडनी या असं सजेस्ट नाही करणार बाबा. आणि गाड्या घेऊन नकोच. पण आपण वातावरण बघू शकता, This is a Konkan, Konkan वातावरण बघू शकता, पूर्ण धुकं. जाताना थोडासा आपल्याला फक्त वाट दिसणार, त्याच्या पुढं पूर्ण धुकं धुकं. आणि बाजूला असा असा छोटा छोटा पाऊस पडतोय, त्या पावसात आम्ही भिजत चाललोय, सगळे भिजत चाललोय. ह्याला एकट्याला भिजायला दिलं नाही, कारण त्याच्याकडे ड्रोन आहे, बघू शकता. आम्ही जेव्हा निघालो होतो ना, म्हणजे खाली आमच्या गाड्या लागल्या होत्या, तेव्हा आमच्याकडे जोश होता उचडायचा. आता सगळ्यांची तोंड मरगळलीत, एक एक पाऊल वरती वरती जाता जाता, एक एक पाऊल वरती जाता जाता आमचे होता 65. पण आता आम्ही पोचलेले आहेत पायथ्याला. आई ग, अजून लय गाड्या आहेत, बास होते. ह्या लय एवढ्या गाड्या आलेल्या आहेत वरती, आणि आम्ही आता पायथ्यापर्यंत पोचलेलो आहे. आता इथून आम्ही जाणार इकडं वरती पोचणार, वरती जाऊन आम्ही तो व्हिडिओ काढू.
ए देते तुला खंबे.
आता आम्ही पोचलोय टिकलेश्वरच्या ह्याच्या गेटपर्यंत. अजून आम्हाला हा आता मे बी शेवटचा डोंगर चढायचा आहे, मे बी नाही कन्फर्म शेवटचा डोंगर चढायचा आहे. हा चढलो की आम्ही टिकलेश्वरच्या मंदिरात पोचू. आमचे बाकीची पोरं गेली जरा पुढे. पोचलो आता टिकलेश्वरला. हे बघा, हे टिकलेश्वरच्या ही पाठची साईड आहे. ॲक्च्युली इकडून यायला एंट्री आहे आणि आतमध्ये मंदिर आहे. पण आज बघू शकता बाहेर एवढं धुकं आहे की बाजूचा जरा पण काय दिसत नाही आहे. आम्ही पोचलो. हे टिकलेश्वरचं मंदिर, ही पिंडी आतमध्ये.
व्हिडिओ पण नंतर पण ऑडिओ करतो.
ऑडिओ नंतर.